नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता आंब्याचं सीझन आलेलं आहे तर आंब्याचं रेसिपी झाल्याच पाहिजे. तर आज आपण आंब्याचा केकची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण केकसाठी लागणार आहे आपल्याला रवा. तर इथे आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक आंबा लागणार आहे, जो आंबा गोड असावा आणि पिकलेला असला पाहिजे. तर आता इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा पूर्ण आंब्याचा गर काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपण सगळा आंब्याचा गर काढून घेणार आहोत. जर आंबा मोठा असेल, थोडा गर उरला तरी चालतो. तर आता हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अशी छान ह्याचीच पेस्ट करून घ्यायची. तर इथे आपण हा आंबा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, त्या बाजूला ठेवूया. तर इथे हा रवा बारीकच आहे, पण जरी जाड जरी रवा असला तरी आपण आता मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं दही वगैरे वापरणार नाही आहोत. त्याच्यामुळे हे मिक्सरला असं बारीक फिरवून घ्यायचं. असं इथे या पद्धतीने मिक्सरला बारीक रवा आपण फिरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा बारीक रवा झालेला आहे. तर आपण जो आंब्याचा गर घेतलेला होता तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. इथे एक वाटी रवा आहे, तर त्यासाठी इथे आंबाही अगदी मोठा नव्हता, मोठा असेल तर उरतो, पण छोटा असल्यामुळे सगळा गर आता इथे आपल्याला लागलेला आहे. आणि इथे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला जसं जसं रवा दुधामध्ये फुगेल तितक्या तशा तशा प्रमाणामध्ये आपल्याला टाकायचं आहे. एकदम दूध नाही टाकायचं, थोडं थोडं करून जसं आपल्याला लागेल त्या पद्धतीने आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करत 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 आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला जे एक वाटी दूध घेतलं होतं ते पूर्ण आपण ह्याला लागलेलं आहे असं मिक्स करत करत. तर आता हे आपण दहा ते पाच ते दहा मिनटं आपण हे झाकून ठेवूया. रवा असल्यामुळे रवा हा छान त्याच्यामध्ये फुलला जातो. तर आपण बाजूला बेकिंग ट्रे तयार केलेला आहे जो आपला रवा फुगेपर्यंत. तर इथे आपला रवा हा छान फुगलेला आहे आणि इथे पाच ते दहा मिनटं आपण हे सेट करायला ठेवलेलं होतं. तर आता हे पूर्ण मिक्स करायचं. जर ही कन्सिस्टन्सी जर घट्ट असेल तर थोडं दूध वाढ टाकायचं आपण ह्याच्यामध्ये, आणि जर गरज नसेल तर नाही टाकलं तरीही चालतं. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी पिठी साखर टाकणार आहोत. जर तुम्हाला गोड कमी लागत असेल तर अर्धी वाटी टाकली तरी चालते. तर आता आपण इथे एक वाटी साखर टाकली तर साखरेलासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला अजून दूध घालण्याची गरज पडत नाही. तर आता हे पूर्ण आपण साखरसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अर्धा कप आपण इथे मैदा वापरलेला आहे, तोही आता आपण इथे मिक्स करणार आहोत. इथे आपण पाव कप तेल वापरलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. तेलामुळे तेला तेल टाकल्यामुळे, मैदा टाकल्यामुळे जो आपण रवा रव्याचा केक कधी साधा खाल्ला ना तो आपल्या घशामध्ये दाटतो. ह्या दोन्हीमुळे अगदी सॉफ्ट आणि नरम होतो, त्यामुळे आपल्याला गिळतानाही असं दाटल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे रव्याचा केक करताना तेल आणि मैदा टाकायचा. अशा पद्धतीने पूर्ण फेटून घ्यायचं. इथे आपण चिमूटभर मीठ टाकणार आहोत. गोडाचा पदार्थ जरी असला तरी त्याला चव छान येते. अगदी चिमूटभर टाकायचं आणि आता परत ह्याला फेटून घ्यायचं. खूप जास्त वेळ फेटायचं, कारण फेटल्यामुळे त्याला जाळी येते आणि केक असं मस्त बेक व्हायला मदत होते. केक असं पूर्ण फुलतो. त्यामुळे अशा पद्धतीने जास्त वेळ एक एक जिन्नस आपण पदार्थ टाकतो त्यामध्ये फेटत जायचं. आता इथे आपण विनो वापरलेला आहे, जो कुठल्याही फ्लेवरचा विनो नाही आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि आता परत मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपण सगळे जिन्नस टाकून हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे आपण बेकिंग ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर लावलेला आहे. तर आता हे पूर्ण बॅटर आपण त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत, टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळं बॅटर टाकायचं. तर इथे आपलं पूर्ण बॅटर टाकून झालेलं आहे. तर असं थोडंसं टॅप टॅप करायचं आणि आता तुमच्याकडे काजू बदाम असतील तर काजू बदामचं गार्निशिंग केलं तरी चालतं किंवा टुटी फ्रुटी असेल त्याचं गार्निशिंग केलं तरी चालतं. माझ्याकडे इथे मनुके होते, त्यामुळे मी मनुक्याचं गार्निशिंग केलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायचं तर नाही केलं तरी सिंपल ठेवायचं असेल ना तरी चालतं. तर अशा पद्धतीने आपण हा केक पूर्ण तर आता आपण हा केक बेक करायला ठेवणार आहोत. कढई आधीच गरम करण्यासाठी ठेवली होती, तर त्याच्यामध्ये एक कढी टाकलेली आहे. अगदी मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. तर आता हा आपण जो केक सेट केला होता बेकिंग ट्रेमध्ये तो आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि परत वरून झाकण ठेवायचं. हा केक बेक करण्यासाठी पंचवीस ते तीस मिनटं ह्याला पूर्ण उघडून गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. तर इथे आपल्या केकला वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. तर आपण इथे बघू शकतो छान केक बेक झालेला आहे आणि मस्त फुललेला सुद्धा आहे. आपण एक टूथपिक काढून घालून बघितलेली आहे तर अगदी क्लीन निघालेली आहे, त्यामुळे हा केक बेक झालेला आहे. पण तरीसुद्धा पाच ते दहा मिनटं हा केक असाच झाकून ठेवायचा आणि नंतर मग त्या ट्रेच्या बाहेर काढायचा. तर इथे आपला केक पूर्ण थंड झालेला आहे. तर आता आपण ह्याच्या ज्या कडा आहेत ना ते सैल करून घेणार आहोत. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने ह्या कडा पूर्ण सैल करून घ्यायच्या.
तर आता आपण ह्याच्यावरती हा केक काढून घेणार आहोत. थोडंसं टॅप टॅप करायचं, त्यामुळे काय होतं की तो केक आपला निघ निघण्यासाठी मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त केक निघालेला आहे, कुठूनही तुटलेला नाही आहे. आता हा जो बटर पेपर चिकटलेला आहे तो आपण हळूहळू पद्धतीने काढून घेणार आहोत.
अशा
पद्धतीने वीस ते पंचवीस मिनटं हा केक बेक करून घ्यायचा. मस्त केक बेक होतो अगदी. तर आता आपण ह्याला सरळ करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त केक फुललेला आहे आणि अगदी छान दिसायलाही अगदी मस्त दिसतो आहे. तर आता आपण ह्याचे काम करून घेणार आहोत. तर इथे आपला आंबा केक तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.